नमस्कार मित्रांनो, Gk Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग आपण आज जिल्हा न्यायालय भरती लिपिक शिपाई व हमाल या पदासाठी येणारे अतिसंभाव्य प्रश्न पाहू. प्रश्न पहिला, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, नाईल ही जगातील सर्वात लांब नदी आहे. माहिती, नाईल ही आफ्रिका खंडात असून ती जगातील सर्वात लांब नदी आहे. ॲमेझॉन नदीचे खोरे जगातील सर्वात विस्तीर्ण खोरे आहे. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, जपान हा देश सार्कचा सदस्य नाही. माहिती, सार्क सार्कचा full form South Asian Association for Regional Cooperation. सार्कची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी, मुख्यालय आहे काठमांडू, नेपाळ व सदस्य देश आठ आहेत. कोणकोणते ते पाहू. भारत, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूतान, मालदीव, श्रीलंका, अफगाणिस्तान हे आठ देश सार्कचे सदस्य आहेत. प्रश्न तिसरा, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, हैदराबाद. हैदराबाद या ठिकाणी राष्ट्रीय अकॅडमी आहे. माहिती पाहू. राष्ट्रीय प्रशासन अकादमी लालबहादूर शास्त्री असे या अकादमीचे नाव आहे. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी हैदराबाद या ठिकाणी आहे. महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक नाशिक या ठिकाणी आहे व महाराष्ट्रातील नवीन पोलीस अकादमी तासगाव सांगली या ठिकाणी आहे. प्रश्न चौथा, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, एकशे ऐंशी अंश रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात. माहिती पाहू. एकशे ऐंशी रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा असे म्हणतात व शून्य अंश रेखावृत्तावरून जागतिक प्रमाणवेळ निश्चित केले जाते, त्यास ग्रीनिच रेखावृत्त असे म्हणतात. म्हणून प्रश्न पाचवा, भारतात एकमेव जिवंत ज्वालामुखी कुठे आहे? तर बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी बॅरन बेट या ठिकाणी भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे. हा ज्वालामुखी अंदमान बेटावर अंदमान बेटा समुद्रातील बॅरन बेटा इथे आहे. प्रश्न सहावा, नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? तर बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी नागालँड या राज्याची राजधानी कोहिमा आहे व अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी इटानगर आहे व सिक्कीम राज्याची गंगटोक आहे व आणि आसाम या राज्याची दिसपूर आहे. तर नागालँड राज्याची राजधानी कोहिमा आहे. नागालँड राज्याबद्दल माहिती पाहू. नागालँड राज्याची स्थापना एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी झाली आणि मुख्यमंत्री आहेत नेफ्यू रिओ व राज्यपाल निखिल कुमार हे आहेत. प्रश्न सातवा, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी कुचिपुडी हा नृत्य प्रकार आंध्र प्रदेश राज्याशी संबंधित आहे. तर केरळ राज्याचा नृत्य प्रकार कथकली व मोहिनीअट्टम हे दोन प्रकार आहेत. ओडिसा राज्याचा नृत्य प्रकार ओडिसी आहे. तमिळनाडू राज्याचा नृत्य प्रकार भरतनाट्यम हा आहे. प्रश्न आठवा, भारतातील सर्वात मोठा दिवस कोणता? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी एकवीस जून हा भारतातील सर्वात मोठा दिवस आहे. तर एकवीस जून हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. प्रश्न नववा, पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी तमिळनाडू या राज्यात पोंगल हा सण उत्साहाने साजरा केला जातो. तमिळनाडू राज्याबद्दल माहिती पाहू. तमिळनाडू राज्याची राजधानी आहे चेन्नई. राज्याची स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन आणि राज्यपाल आहेत आर एन रवी. प्रश्न दहावा, महाराष्ट्र राज्याला किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लागला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी सातशे वीस किमीचा समुद्रकिनारा लाभला आहे. सर्वाधिक दोनशे सदतीस किमी रत्नागिरी जिल्ह्याला लागला आहे.
महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे मुंबई. स्थापना झाली आहे एक मे एकोणीसशे साठ. राज्यपाल आहेत रमेश बैस व मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे. प्रश्न अकरावा, समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश वापरतात. बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, सोनार तंत्रज्ञान हे समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरतात. प्रश्न बारावा, पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, चार अंश सेल्सिअसवर पाण्याची घनता महत्तम असते. तर माहिती पाहू. पाण्याचा गोठणांक बिंदू शून्य अंश सेल्सिअस आहे आणि पाण्याचे रेणुसूत्र एच टू ओ हे आहे. प्रश्न तेरावा, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नयेत यासाठी कोणत्या किरणांचा मारा करतात? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, गॅमा किरणांचा मारा करतात. माहिती पाहू. गॅमा किरण रेडिओ ॲक्टिव्ह अणूच्या केंद्रकातून निघतात. गॅमा किरणांचा इतर वापर कॅन्सर पेशी मारण्यासाठी ती केंद्रकातून बाहेर पडणारी विद्युत चुंबकीय प्रावरणे आहेत. एकोणीसशेमध्ये पॉलर्ड विलार्ड पॉल विलार्ड या फ्रेंच शास्त्रज्ञाने गॅमा किरणांचा शोध लावला. पॉल विलार्ड यांनी गॅमा किरणांचा शोध लावला. प्रश्न चौदावा, सर्वयोग्य दाता म्हणून ओळखला जाणारा रक्तगट कोणता? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, ओ पॉझिटिव्ह. मानवी रक्ताचे चार प्रकार पडतात, ए, ए बी, बी आणि ओ हे चार प्रकार पडतात. व ए बी ओ यांचा शोध लँडस्टॅनर यांनी सन एकोणीसशेमध्ये लावला व ए बी या रक्तगटाचा शोध डिकास्टेलो आणि स्टर्ली यांनी एकोणीसशे दोनमध्ये लावला. ओ गटाचे रक्त सर्व गटांशी जुळते म्हणून ओ रक्तगटास सर्वयोग्य दाता म्हणतात. तर ए बी रक्तगटाच्या व्यक्ती सर्व गटाचे रक्त चालते म्हणून सर्वयोग्य ग्राही म्हणतात. जगात ओ रक्तगटांची व्यक्तींची संख्या जास्त आहे. मानवी शरीरात रक्त पाच लिटर असते व एकूण वजनाच्या नऊ टक्के असते.
प्रश्न पंधरावा, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग उद्भवतो? त्याचं तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, रात आंधळेपणा हा रोग उद्भवतो. तर अजीवनसत्वाचे शास्त्रीय नाव आहे रेटिनॉल आणि क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.